धुळे सोलापूर येथील चंद्रसूर्य बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली.
प्रारंभी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून उपस्थित मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं. यानंतर झालेल्या रक्तदान शिबिरात 25 जणांनी रक्तदान केलं. यावेळी भाजपचे माजी शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, शरणबसवेश्वर केंगनाळकर, BSNLचे जनरल मॅनेजर श्रीकांत मगरुमखाने, वीट उद्योजक सिद्धू केंगनाळकर, भाजपचे यतिराज होनमाने, पालिकेचे पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर भरत शिंदे, चंद्रसूर्य सामाजिक बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष सूर्यकांत होनमाने, उपाध्यक्ष चंद्रकांत मार्कड, सचिव अंबादास पांढरे, सहसचिव विष्णू मार्कड, खजिनदार महादेव पुजारी, कार्याध्यक्ष प्रदीप तडकल यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला मंडळाच्या अध्यक्षा संगीता होनमाने यांनी उपस्थित सर्व महिला भगिनींचा पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन सत्कार केला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे पदाधिकारी भास्कर बंदपट्टे, शिवकांत चव्हाण, निलेश तेली, भाविक होनमाने, अक्षय हांडे, वैभव मार्कड, सुशांत होनमाने, तन्मय मार्कड, सुबोध होनमाने, अथर्व मार्कड, विजय होनमाने, दत्ता होनमाने, अनिल होनमाने, सुनील होनमाने आदींनी परिश्रम घेतले. प्रास्ताविक श्रीकृष्ण कोळी यांनी तर आभार संस्थेचे सचिव अंबादास पांढरे यांनी मानले.